नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज 30 जून 2025 दिवशी आज दरम्यान 10 वाजता आपण हा व्हिडिओ बनवत आहे. वास्तविक जे काही आपल्या सर्वांना माहीत आहे की इंदोरमधील 75 विद्यार्थ्यांचं जे काही लाईट कटमुळे विद्यार्थ्यांसाठी जे प्रॉब्लेम आलेला होता त्यासाठी जे काही इंदोर हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्यामुळे जे काही लाईट कट किंवा लाईटच्या आल्यामुळे जो अफेक्टेड स्टुडंट्स आहेत अशा 75 स्टुडंट्सची संख्या आहे की त्या विद्यार्थ्यांची परीक्षा पुन्हा होणार आहे असा जो काही महत्त्वपूर्ण निर्णय हा इंदोर किंवा मध्य प्रदेश हायकोर्टचा आलेला आहे. त्यामुळे RE-NEET हे 100% विद्यार्थ्यांची होणार आहे, जे अफेक्टेड विद्यार्थी यांची परीक्षा पुन्हा होणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं असा आहे की 4 जूनला किंवा 3 जूनला संध्याकाळी आपल्याकडे OMR seat आली, त्याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केलेली होती त्या सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. आता वास्तविक हा जो अंक आहे तो आपल्याला NTAला माहीत असू शकतो किंवा हायकोर्टमधले असेल, पण दरम्यान 75 विद्यार्थ्यांची परीक्षा ही नंतर घेतली जाणार आहे. आता परीक्षेची एक्झाम कधी होऊ शकते? दरम्यान आजपासून म्हणजे आज आपल्याला 30 जून 2025चा दिवस आहे, इथून पुढे फास्टेस्ट घेतली तर 10 दिवसाच्या आत होऊ शकते. आता दुसरा एक महत्त्वाचा परीक्षेचा आहे किंवा या 75 विद्यार्थ्यांसाठीच फक्त परीक्षा होणार आहे, त्याच्यासाठी सेंटर अलॉट केले जाणार आहे, परत ॲडमिट कार्ड दुसरं केलं जाणार आहे आणि त्यांची जी गोष्ट आहे ती आर्ग्युमेंट जी आहे ती जी आर्ग्युमेंट आहे त्याच्यावरती फायनल डिसिजन असा झालेला आहे की या 75 विद्यार्थ्यांवरती खरोखर अन्याय झाला आहे. आता या आर्ग्युमेंटमध्ये महत्त्वाचा टॉपिक काय केला बघा की प्रत्यक्ष लाईट करून त्याचं डेमॉन्स्ट्रेशन केलं आहे किंवा लाईट केलं कट झाल्यानंतर खरंच वाचता येते का, तर वाचता येत नाही असं सिद्ध झालं आणि त्या विद्यार्थ्यांच्या 75 विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे असं सांगितलं. तर बऱ्याच वेळा ज्या सेंटरमधून याचिका दाखल झालेल्या होत्या की लाईट कट झाल्यामुळे माझा परीक्षेमधला वेळ वायफळ गेला किंवा मला दिसलं नाही त्यामुळे मला स्कोअर करता आला नाही, अशी ज्यांनी याचिका दाखल केलेली होती अशा याचिका केलेल्या सेंटरवरती NTAनं ज्यावेळेस NTAकडे उत्तर ज्यावेळेस हायकोर्टने मागितलेलं होतं त्यावेळेस हायकोर्टला असं सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी लाईटची दुसरी व्यवस्था होती, म्हणजे जनरेटर असेल किंवा व्हॉटेवर मे बी, परंतु त्याची प्रत्यक्षात खाणीसुमारी किंवा प्रत्यक्षात ज्यावेळेस त्याचं आर्ग्युमेंट झालं त्यावेळेस तिथल्या टीचर्सनी त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नव्हती असं सिद्ध झाल्यानंतर महत्त्वपूर्ण निर्वाळा किंवा निर्णय ह्या मध्य प्रदेश हायकोर्टनं दिला होता की लाईट घालवून डेमो केला आणि लाईट नव्हतीच हे सिद्ध झाल्यानंतर मात्र आपल्याला 100% या विद्यार्थ्यांची परीक्षा परत घ्यावी लागेल असा महत्त्वपूर्ण निर्णय हा मध्य प्रदेश हायकोर्टनं दिलेला आहे. आता बघा ही परीक्षा जर पुन्हा होईल किंवा नाही याच्यावरती काय होते बघा. एक तर पहिली गोष्ट ही हायकोर्टचा आहे निर्णय आहे, सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा NTA जाऊ शकतो, कदाचित जाणार पण नाही कारण फार मोठ्या स्वरूपात नाही आहे. 75 विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं सोपं आहे, काय अडचण नाही. त्यामुळं परत हायकोर्टमध्ये गेलं तर मग आणखी प्रोसेस लांबू शकते आणि री एक्झाम पण लगेच घेऊ शकते. आज तारीख आहे, इथून पुढे जर फास्टेस्ट करून घेतला त्यांनी तर 10 तारखेपर्यंत परीक्षा होऊ शकेल. आता 10 जुलैपर्यंत जर परीक्षा झाली तर रिझल्टला 15 जुलै तर वाजेलच आणि 15 जुलै झाले तर मग MCCला पाचारण NMC करेल. त्यानंतर एक <clears throat> आपल्याला NMC एक गाईडलाईन देईल काउन्सिलिंगचं, ऑल इंडिया आणि स्टेट काउन्सिलिंगचं, आणि त्यानंतर आपली प्रोसेस सुरू होईल. म्हणजे दरम्यान 20 तारखेच्या पुढेच आपली काउन्सिलिंग सुरू होणार आहे. म्हणजे आजपासून 20 दिवस वेटिंग करायला हरकत नाही. दुसरा संकेत महत्त्वाचा एक तुम्हाला सांगत आहे की <clears throat> MCC आपल्याला पहिल्यांदा ज्यावेळेस प्रोसेस सुरू करते त्याच्या अगोदर 2 नोटिफिकेशन काढते. एक म्हणजे जे PWD विद्यार्थी आहेत, म्हणजेच पर्सन विथ बेंचमार्क डिफॉर्मिटी जे आहेत त्यांच्यासाठी 10 दिवस अगोदर आपल्या वेगवेगळ्या 16 सेंटर्स भारत देशामध्ये आहेत, त्या सेंटर्समध्ये जाऊन तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे PWDचं ते करून तुम्हाला सर्टिफिकेट तयार करावं लागत असतं. यासाठीचा वेळ आल्यानंतर 10 दिवसात आपली प्रोसेस सुरू होते. अगदी 2 ते 3 दिवस अगोदर आपल्याला NRI कन्व्हर्जन्ससाठी सुद्धा नोटीस येऊ शकते. त्यानंतर आपली प्रोसेस सुरू होणार आहे असं लक्षात ठेवायचं. ही पण MCC all India कोट्याची प्रोसेस सुरू होणार आहे. त्याच्यामुळे डीम्ड, एम्स, जिपमर आणि गव्हर्नमेंटचे 15% MBBS BDSचे सगळ्या सीट्समध्ये भरले जात असतात. आपल्या महाराष्ट्राची जे प्रोसेस तिथून पुढे 15 दिवस पुढे लांबणार आहे. म्हणजे आपली महाराष्ट्राची प्रोसेस किंवा ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या MBBS BDSची प्रक्रिया दरम्यान 20 जुलैच्या पुढे जाईल असे मला सध्या तरी वाटत आहे. परंतु तरीसुद्धा आणि 5 ऑगस्टच्या दरम्यान ही महाराष्ट्रातलं रजिस्ट्रेशन होऊ शकतं, कदाचित त्याच्या अगोदरसुद्धा सुरू होऊ शकतं. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगतो की आपल्या सर्वांना महाराष्ट्र राज्यामधल्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या अगोदर ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस होत असते. बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टीसाठी एक्झामिनेशनसाठी जी आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पुन्हा परीक्षा तर तुमची 100% होणार आहे. आता तर पुन्हा परीक्षा होणार असेल तर आपलं जे स्कोअर कार्ड आहे ते बदलणार का? 100% बदलणार. कारण का, एक जरी विद्यार्थी तुमच्या <clears throat> किती कुठंतरी असू शकतो, पण 75पेक्षा मॅक्झिमम जास्त तर तुमच्या रँकमध्ये बदल येणार नाही. तुमचा हा जो रँक आहे तो 100% आहे. तुमचा जे स्कोअरवरती मार्क्स आहेत ते तुमचे बदलणार नाहीत, परंतु रँक बदलणार. म्हणजेच तुमचा जो पर्सेंटाईल आहे, म्हणजे तुम्हाला बायोलॉजीचं पर्सेंटाईल, फिजिक्सचं, केमिस्ट्रीचं, हे पर्सेंटाईलसुद्धा थोडं तरी बदल होणार आहे. फार एक्सटेंटमध्ये 0.0000000 समथिंगमध्ये तुमचा बदल होणार आहे. कदाचित या 75मधले विद्यार्थी 400च्या वरती किती जाणार आहेत किंवा 100च्या वरती, 200च्या वरती, हे किती कोण जाणार आहे माहीत नाही, त्यामुळे चेंज होऊ शकतं. कदाचित सगळ्यात हायेस्ट विद्यार्थी जर 450चा असेल किंवा 470चा असेल तर 470च्या वरच्यांचा काही रँकमध्ये बदल होणार नाही, परंतु तिथून पुढे सगळ्यांचा मात्र रँकमध्ये बदल होईल. रँक फारसा बदल होणार नाही, कोणाचा 20न बदल होईल, काही 30न बदल होईल, काहीचा 75, मॅक्झिमम तुमचा रँक 75चा बदल होऊ शकतो. स्कोअर कार्ड तुम्हाला 100% नवीन येणार आहे. ऑल इंडिया रँकसुद्धा 100% तुमचा नवीन येणार आहे. पुन्हा रिनीट होणार आहे. कदाचित रिनीट नाही झाली तर हायकोर्टमध्ये NTA जाऊ शकतो आणि ही प्रोसेस लांबू शकते. आत्ता सध्याच्या मितीला लगेच प्रोसेस करण्यासारखी प्रक्रिया दिसत नाही. आपल्या सर्वांना MP हायकोर्टच्या संदर्भामध्ये जे काही सर्व शक्यता आहेत त्या सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्या सर्व शक्यतांची जी गोष्ट आहे ती तुमच्यासमोर सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.